सतत खंडित होणारा विद्युत पुरवठ्याबाबत त्वरित उपाययोजना करा, अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी. कार्यकारी अभियंता यांना घेराव व तीन दिवसांचा अल्टिमेटम. यवतमाळ शहरात व ग्रामीण भागात सतत वीज पुरवठा खंडित होत असून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याबाबत कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना मागील अनेक दिवसांपासून यवतमाळ शहर व ग्रामीण भागामध्ये वेळी अवेळी सतत वीज पुरवठा कोणतंही कारण नसताना खंडित होत आहे व त्यामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक ठिकाणी वयोवृद्ध लोकांना व आजारी लोकांना अनेक भीषण समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तीन दिवसाच्या आत त्वरित कारवाई करावी, अन्यथा गाठ मनसेशी आहे, अशा आशयाचे निवेदन मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवराम वार, विद्यार्थी मनसे जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर व मनसे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे यांच्या नेतृत्वात देण्यात आले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनी यांना निवेदन देऊन तीन दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. शहरातच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा अशा परिस्थितीचा सामना करावा लागत आहे आणि हे विद्युत पुरवठा का खंडित होत आहे याचे प्रमुख कारणे याच्यामध्ये आम्ही नमूद केलेले आहे. त्याबद्दल कार्यकारी अभियंता यांच्याशी सविस्तर चर्चा सुद्धा करण्यात आली. त्यांना घेराव सुद्धा आज घालण्यात आला. त्या याच्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे झाडांची कटाई झालेली नाही आणि शहरभरमध्ये पसरलेल्या वायफाय आणि प्रायव्हेट केबल नेटवर्कच्या जे जाळे आहे ते सुद्धा त्याच्यासाठी प्रमुख कारण आहे. त्यासाठी त्यांनी तीन दिवसाच्या आत कारवाई करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे आणि जर त्यांनी तीन दिवसाच्या आत कोणत्याही प्रकारची ठोस पावले उचलली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमकपणे हा विषय हाताळेल असा अल्टिमेटम त्यांना देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.